नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आली आहे मी प्रतीकदादांच्या घरी. कुलदेवतेची सेवा म्हणून लग्नाआधी सवाष्ण भोजन असतं, तर त्यासाठी आम्ही नऊ जणी आलेलो आहे. नऊ देवींची पूजा करणं म्हणजे नऊ सुवासिनींना आपल्या घरी बोलवून त्यांचा मानपान करणं, त्यांना जेवण देणं आणि मग त्यांची ओटी भरणं, हा सगळा हा कार्यक्रम असतो. तर कोणतंही शुभ कार्य चालू करताना, लग्न कार्य असतं तेव्हा सवाष्ण भोजन केलं जातं. तर इथे आमच्या सगळ्यांचे पाय धुवून घेतलेले आहेत. इथे देवीची मांडणी केलेली आहे, कलश आणि त्यावरती नारळ वगैरे, वेणी वगैरे छान अशी देवीची मांडणी केली आहे. तर आम्ही सगळ्यांनी देवीची पूजा करून घेतली प्रथम आणि मग त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. मग सगळ्या सुवासिनींना हळदी कुंकूचा मान देण्यात आला. त्यानंतर देवीची आरती करण्यात आली.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती वसती व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. बीजा निगमागम सुलक्ष्मी. जय देवी जय देवी मारी माया लक्ष्मी. जय देवी जय देवी. पुराण विशुद्धी कर्माच्या ओढी, लीला असतील माते माझे निजभाई. चोरी करत सुमेशाई, गुप्तेश्वरनाथ
काय झालं आई, कसं झालं? हा बघा काय झालं, काय चुकलं पिकलं का बघा.
कोणाला ओव्या बिया येत असतील तर बोला ना जरा. लग्नाच्या ओव्या असतात त्या. हा?
नाही बाबा, आपल्याला नाही. आमची म्हातारी आणि तिचे जाव दोघेच जण. माझी चुलत सासू आणि माझी सासू.
त्यानंतर सुवासिनींना पंचपक्वानाचं ताट वाढण्यात आलं. खूप छान असं पुरणपोळीचं जेवण होतं. मग सगळ्या सुवासिनींनी असा एक एक घास सगळा काढून वरमाईला द्यायचा असतो, म्हणजे नैवेद्य म्हणून त्यांना द्यायचा असतो खायला. तर असं सगळ्यांनी एक एक छोटा छोटा घास काढून त्यांच्या ताटात दिला. आणि त्या
अश्विनीला, अश्विनी
हा काय हो का?
नंदा ये. केलं का चालू?
हो केला, तुम्ही नाही दिसत.
तुम्ही भरत.
जेवण झाल्यानंतर मग ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू झाला. सगळ्या सुवासिनींना हळदी कुंकवाचा मान देऊन मग त्यांची सगळ्यांची ओटी भरली.
नाही, मी बोलले ना जेवण वाढ. मी कुठं जेवणामध्ये आता ते पेन बेन चालू.
आतू स्माईल. असं नाही, स्माईल.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी होता बांगड्या भरण्याचा कार्यक्रम, पण हा एकच व्हिडिओ बनवला आहे मी क्लब करून, कारण की मग दोन दोन व्हिडिओ वेगळे वेगळे होतील. तर इथे आमच्या रेयाला सगळ्या बांगड्या आत्ताच भरून घ्यायच्या होत्या, तर मग त्या काकांनी सुद्धा सगळ्या बांगड्या तिला आत्ताच भरून दिल्या आणि सगळ्या सुवासिनींना मग चुडाचा मान दिला, सगळ्यांनी बांगड्या भरून घेतल्या.
नंतर ठेवेल ती काढा. झाले सगळ्यांच्या घालून?
तर हा बांगड्यांचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी ठेवला होता. तर मग मी सुद्धा बांगड्या भरल्या आणि मी लगेच गेली, कारण की माझ्या घरीसुद्धा दुसऱ्या दिवशी पूजा होती आणि मला त्याची सगळी तयारी करायची होती, म्हणून मग मी बांगड्या भरल्या आणि गेली.
हा हा सगळ्यांचा काढला शूटिंग.
हा माझा चिंटुकला पिंटुकला कसा नाचतोय बघा, <laughs> त्याला पण खूप आनंद झाला असे सगळेजण जमा झालेत.
हा नाच तू नाच. हा नाच ना. नाच, हा नाच.
तर
अरे वा, अरे वा, मागे नाच. नाच. ते नाही काढायचं. बाई लेडीज गर्ल्स आहे, गर्ल्स.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बहुतेक नेक्स्ट व्हिडिओ आमच्या नवीन घराच्या वास्तुशांतीची असेल, तर बघायला विसरू नका. Bye bye.